नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, काल बातमी आली की अफगाणिस्तानचा सुमारे 8000 क्विंटल कांदा हा भारतात आयात होणार आहे आणि त्याची पहिली खेप ही मित्रांनो येणाऱ्या काही दिवसातच भारतात दाखल ही होणार आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही चिंता सतावू लागली आहे की अफगाणिस्तानचा कांदा जर भारतात आला तर भारतीय कांद्याचे बाजारभाव पडतील का, किंवा अफगाणिस्तानचा कांद्याचा भारतीय बाजार समित्यांवर, भारतीय मार्केटवर काय परिणाम घडून येईल आणि येत्या काळात कांद्याचे बाजारभाव पडण्याची शक्यता आहे का? या संदर्भात मित्रांनो आपण सर्व सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, अफगाणिस्तानचा कांदा हा भारतात येणार आहे 8000 मेट्रिक टन. आणि जर एका महाराष्ट्राची जर आपण एका दिवसाची बाजार समित्यांमध्ये जर आवक बघितली तर ती आहे मित्रांनो 2 लाख मेट्रिक टन. म्हणजे हा कांदा जो एका दिवसाची महाराष्ट्राची आवक आहे त्याच्यापेक्षाही मित्रांनो खूप जास्त पटीने कमी आहे. म्हणून अफगाणिस्तानचा कांदा भारतात आलाही तरी त्याचा भारतीय बाजारावर मित्रांनो काही परिणाम होणार नाही. जो सध्या बाजारभाव चालू आहे हाच चालू राहील. किंवा मित्रांनो तुम्ही जर पद्धतशीरप्रमाणे आपल्या कांद्याची विक्री जर करीत राहिले थोड्या थोड्या प्रमाणात, बाजार समित्यांमधली आवक जर मित्रांनो नियंत्रित ठेवली तर याचा कुठलाही परिणाम घडणार नाही किंवा मित्रांनो बाजार भावात आणखीही 1-2 रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो अफगाणिस्तानचा कांदा भारत आयात करत आहे आणि भारताचा कांदा हा बांगलादेशला निर्यात करत आहे. म्हणजे नेमकं सरकारच्या डोक्यामध्ये चाललंय तरी काय, सरकारचे मित्रांनो नीती नेमकी काय आहे हेच शेतकऱ्यांना कळत नाही. एकीकडे निर्यात चालू आहे, एकीकडे आयात चालू आहे, म्हणजे सरकारला करायचं तरी काय याचा मित्रांनो जो पत्ता आहे तो आता शेतकऱ्यांना लागत नाही आहे. मित्रांनो याच्या मागं दोन कारणं ही बोलली जात आहेत. ते म्हणजे भारतात आताच मित्रांनो सरकारने 2 महिन्यापूर्वी कांदा निर्यात ही पूर्णपणे चालू केली, तरीही त्याच्यावर निर्यात शुल्क ही मोठ्या प्रमाणात मित्रांनो हे लावलेलं आहे. आणि सध्या भारतामध्ये मित्रांनो जर आपण कांदा बाजारभाव बघितले ते तर मित्रांनो 30 ते 35 रुपयापर्यंत मार्केटमध्ये कांदा भाव हे आहेत आणि किरकोळ बाजारात कांद्याचे बाजारभाव हे 50 रुपयांच्या वर गेलेले आहेत. त्यामुळे असं बोलल्या जात आहे की कांदा निर्यात बंदी करणं हे सरकारला शक्य नाही आहे, कारण शेतकऱ्यांचा असंतोष हा मित्रांनो सरकारवर ओढवू शकते. म्हणून सरकारने निर्यात बंदी चालूच ठेवून आयात करण्याचा मार्ग हा निवडला आहे.
आणि त्यानंतर दुसरा जे याला कारण आहे ते म्हणजे मित्रांनो, भारत आणि अफगाणिस्तानचं जे नातं आहे, जे मित्रांनो व्यापारी संबंध आहेत, हे चांगले ठेवण्यासाठी आणि येणाऱ्या काळात ते मित्रांनो अधिकाधिक सुदृढ बनवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, यावर्षी अफगाणिस्तानमध्ये प्रचंड उत्पादन झालेलं आहे आणि तेथे मित्रांनो कांद्याच्या चांगल्या दरासाठी त्यांना कांदा हा वेगवेगळ्या देशांना निर्यात करायचा आहे. त्यामुळेच त्यातला काही कांदा हा भारताने आयात करून तेथील शेतकऱ्यांना थोडीशी आर्थिक मदत केल्याचं सांगल्या जात आहे. यामुळे भारत आणि अफगाणिस्तानच्या मित्रांनो पुढच्या व्यापारी संबंधात आणखी मित्रांनो मजबूती येईल असे बोलल्या जात आहे. मात्र यामागे जे मित्रांनो मेन कारण आहे हे आपल्याला अद्यापही माहीत नाही, हे आपले अंदाज आहेत. म्हणून मित्रांनो घाबरून जायचं काहीच काम नाही. अफगाणिस्तानचा कांदा हा मोठ्या प्रमाणात भारतात येणार नाही आहे, फक्त 8000 मेट्रिक टन आहे आणि 8000 मेट्रिक टन कांद्याची आवक मित्रांनो महाराष्ट्रात फक्त एका बाजार समितीमध्ये एका दिवसाची असते, म्हणून याचा भारतीय कांद्यावर काहीच परिणाम हा पडणार नाही. आता मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.